लोकशाहीर आणि जुने जाणते महाराष्ट्रातील तमाम गोंधळी कलावंत गेणु भैरू धुमाळ, वाटेफळ आणि साकत ह्या गावातील ते रहिवासी. तसं त्यांचं गाव सीनाच्या कडावरती साकत आणि त्या साकतचे हे रहिवासी. तर तुमचं नाव काय?
गेणू भैरू धुमाळ.
पूर्ण नाव सांगा. पूर्ण पूर्ण.
गेणू भैरू धुमाळ.
हां, आणि तुमचे आजोबा पणजोबा यांचे नाव काही सांगते का?
नाही सांगता येत.
नाही सांगते तू. आणि तुम्ही रहिवासी कुठले पहिले?
व केडगाव आमची बाप.
इथले केडगावचे, म्हणजे ह्या ह्या केडगावचे.
हा. हं.
आणि तुम्ही ही तुमची गोंधळाची परंपरा ही आज तागायतपर्यंत तुम्ही जपली.
हा.
त्या त्या काळामध्ये कसं होतं गोंधळाचं गाणं?
काय माणूस मोत्याला उठत नव्हतं.
अच्छा.
काय माणसे नऊ ते सकाळचे नऊ वाजायचे आम्हाला बंद करायला.
बर बर बर. आणि तुम्ही कुणा कोणाबरोबर काम केलं?
मग राम, लक्ष्मण दासा यांच्यात तीन वर्षे काढले.
हम्म. हां. हां.
तिथून मग पुढे सुटलो आष्टीकरात.
बर.
बाबा चव्हाण, उत्तम घनश्या यांच्यात चार वर्षे काढले.
हां. हां. बर.
तिथून पुढं मग जामखेडमध्ये.
बर.
आता ते मेले असतील बिचाऱ्यांची नाव माहिती आहे.
तर त्या काळात गाणं चांगलं होतं.
गाणं दाबून लोक यायचे सांगायला.
हां. बर. किंवा गोंधळाला या.
या.
मग त्या काळाचं तुम्ही त्या काळाचे लोक कलावंत तुम्हाला माहिती आहेत का? त्या काळाचे गोंधळी कलावंत कोण कोण होते तुमच्या काळातले तडफदार गाणारे?
म्हणजे पहिला सुरुवातीला राम.
नाही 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 तुमच्या तुमच्या तरुण पिढीतील गाणारे, तुमचे वयोवृद्ध गाणारे कलावंत कोण? कडेकर असतील.
तर बाबू.
बाबू पूर्ण नाव काय?
आता त्याच्या विठ्ठल बाबूराव गोंधळे च्या बडगे.
तरटे का बडगे?
बडगे, बडगे का त्याची बडगेच असतील मला वाटतं.
अच्छा, म्हणजे याचे कडे कडेकर.
कडेकर. हा.
ते किती जण भाऊ होते कडेतले?
गाणा माना बाबू हे तिघं.
बर. हा, त्यांचं गाणं कसं होतं?
तर त्यांनी सांग स्टार्टिंगला तुम्हाला सांगतो, ते त्यांचे पिरे बरोबर
हा,
जत्रा होती पिराची कड्याला.
त्या कड्याला. बर
तर गाण्या संध्यासला सकाळच्या पारी उठला
बर.
आणि तिथून तिने जीव धरली तमाशा
मग तिकडून त्यांनी टाकान टाकलं होतं तमाशाचं.
तमाशा.
हम्म
ते तमाशगीर साडे दहा झाली.
हम्म
तरी म्हणतो बा ना एवढा माणूस आम्हाला दाखा, लोकांना सांगितलं.
हम्म हम्म.
तर त्यांनी दाखवला आणि पाहिलं. दहा अकरा वाजता ते लगेच खलास केला. एवढा कलावंत
त्याचं नाव काय?
गणू गाणा गाणा
गाना. गण्या मन्या बाबू.
आणि बाबू
म्हणजे बाबूराव बी तयार गाणारी होते.
लय लय त्यासारखा गाणं नाही राहिला.
अच्छा. हा, आणि तित्रचकारात गाणं, तित्रचकाराचं गाणं ऐकलं तुम्ही?
चित्रकलेचं गाणं ऐकलं पण ते त्यांचे बापाचे ना आपले सांगता यायचं नाही.
नाही नाही, तुम्हाला नाही. पांगरीकराचं पांडुरंग गोंधळीचं गाणं ऐकलं?
हा लय धरून वाकडे तिकडेच नव्हतं.
कसं काय गाणं होतं त्यांचं? बर बर. आणि बापूराव?
बापुराचं काय एकदा उभं राहिलं
हा,
तर पाहत नव्हतं तरी पुढे.
बापूराव नानासाहेब गोंधळी.
हा,
आणि अंबादास?
आंबा जास्त नाही एवढं सांगता यायचं.
बर. रंगा?
रागा चांगला होता.
अच्छा. आणि माधू?
रागाचा समोर लोकाला पटला,
हा.
लोक असं पडायचे.
अच्छा, तुम्ही त्यांचं गाणं चांगलं ऐकलं.
हो,
बरे, समजे गोंधळी कुठं जमा व्हायचे?
आष्टीला पहिला पहिला कार्यक्रम तिथं.
आष्टीला आखाडाच्या महिन्यात.
आणि सारे पैलवान आपली लोक गाणारे बसायचे चौक.
बर बर बर. ती त्यावेळेस जागा वगैरे समजे वापरायची.
जागा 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 मार
बरं, जागा माळ. बरी माळ गळ्यात घालीत होती का बागलनी घालायची?
ग गळ्यात गळ्यात.
बरं, आता जी जागा घालतील, आता ती गोंधळ गाणं करते, त्याच्यात तुम्हाला काय म्हणायचं?
मला पटतच आता तुम्हाला सांगतो, मला पटतच
हा, तुम्हाला पटत नाही. मग त्या काळचं गाणं गेलं.
हे ती गाणं गेलं, माणसं गेले आणि ऐकणारे बी गेले.
हा, ते लोक तो काळ नामशेष झाला. मग त्या काळात तुमच्या काळात बाया नाचत होत्या का गोंधळात?
नाही नाही, लगेच नाही.
त्या मुरळ्या फिरुळ्या होत्या का? नव्हत्या ना? मग हा,
मुरळी कशी सांगताच यायचं नाही.
मग त्या काळात नव्हती. आता तुमचं वय किती? पंच्याण्णव वर्षाचं वय आहे.
हा, जे जास्त पण आता मला ह्या लोकांचं गाणं
अच्छा, जास्त आहे का? हा हा
मला लगेच पटत नाही.
म्हणजे नेमकं कशामुळं पटत नाही तुम्हाला?
गाणंच राहिले नाही. बन्नी खळ नावाला गोंधळी.
अच्छा.
गोंधळ म्हणजे गोंधळाखाली सारे चाले.
म्हणजे ही ही लो ह्या लोककलेचं विडंबन झालं म्हणावं लागेल.
खलास.
बरे, अंगात येणं त्या काळात होतं का, जास्त होतं का नव्हतं?
नाहीच.
अंगात नव्हतं येत.
कुठं आम्ही लांब लांबवर हिंडायचो.
हा.
अंगातवाला नाही, वारावाला नाही, खंडोबा नाही, म्हसोबा नाही, कोणीच नाही.
म्हणजे त्या काळात हे नव्हतं म्हणायचं.
कसं का वार ते सांगताच यायचं नाही.
त्या काळात ह्या लेडीज नाचत होत्या का?
अहं, लगेच नाही. जे आजी पणजे गेले, बापदादा गेले ना, आम्ही चाललो.
म्हणजे आता आता काळ वेगळा आला.
सगळं आलं.
आता काळात किंमत नाही राहिली तुम्हाला.
नाही नाही, उगाच आता हे झाला का त्याचा चव नाही स्वतः.
अच्छा.
बाबा उद्या जागा नाही, सुपारी दिली तुम्ही गोंधळी म्हणून.
हम्म.
ती देवाची देवी नीट नाही.
हम्म.
कुठं कुठं शब्द म्हणते त्याचा तपास नाही. काही कळतच नाही लोकाला. हा बा चांगलं, हा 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 जाय.
अच्छा अच्छा. तुम्ही शाळात गेले का तिकडे?
नाही.
शाळात नाही गेले.
नाही, लगेच नाही.
म्हणजे भिक्षा वगैरे करायचे तुम्ही?
हा.
भिक्षाला सकाळी किती वाजता उठून जायचे?
चार वाजता.
पहाटे चारला. कोणकोणचे तुम्ही गाव घ्यायचे?
म्हणजे आम्ही तांदळी वडगाव, तिथून पुढं लोणी सैद मिरची, आणि तिथून पुढं मग देगाव, साखर, शिरढोण आणि पायी जायचं होतं.
बर. बर. हम्म. हम्म.
तेव्हा काय वाटतं वार नव्हतं, काय नव्हतं, काय वाटत नव्हतं.
बरं, दहीगावला गोंधळी होती.
नाही, दहीगावाला नव्हती, सागतातच होती.
मग ती कुणाले ती ब ते कुणाले आहेत बडगी?
ते रामाजी बा, आयलाजी बा, रामा क्यारबा सागतालाच होते.
हा. हा. बरं, हे याच्यातलं कोण तयार, कोण गाणार मग त्यांच्यातलं कोण भारी स- कथा सांगायचं पुढं सरदार?
रामाजी बा.
रावाजी बुवा.
ते जर उभा राहिला तर माणसं घाबरत होती.
अच्छा.
पांडवाची कथा लावली ती ती ऐटिंग करून सांगायची.
हा. बर.
तर ॲक्टिंग करून सांगायची जर भीमाने काय केलं ते सुद्धा ॲक्टिंग करून सांगायचा.
अच्छा. हा.
लोक भ्यायचे. त्यांची लढाई सुरू झाली, भीमाने किती मारली आणि ती बी ॲक्टिंग करून सांगायची.
हम्म. बर.
कौरव एकीकडे आणि पांडव एकीकडे
त्या काळात.
त्या काळात.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे आणि केरनाना गाणं बनवायला एक नंबर होता का?
लोक नाही, तो वाजायला समोर वाजायचा.
नाही, केरनाने कुठं संबळ वाजवला?
तर यांच्या आईला जिबाच्या पाठीमागे.
त्यांनी वाजवायचे संबळ का?
हा.
केरनाना.
हा, ते बी
आणि गाणं चांगलं म्हणायचं.
हा.
धरून म्हणत होता ना.
आता त्यांच्या घरात गाणं राहिलं का?
नाही ना, संपलं.
म्हणजे काळाच्या ओघामध्ये संपलंय गाणं.
संपलं त्यांचे संपलं. आता सुद्या बाडगे आहे ना, आता त्यांचे पोरं जेजुरीला आहेत.
हम्म. हम्म.
आता फक्त संध्या तेवढाच गाणं राहिला,
बर.
बाकीचं गाणं राहिलंच नाही. आता म्हणते आता ते कसं ते जेजुरीचं राहून ते एक पुण्याची मुळीची.
ते जाऊ द्या.
हा
मला काय म्हणायचं की आता तुमचं ही वय झालं, तुम्हाला शासनाचं मानधन मिळतं का?
हा
मिळतं ना? केंद्रातलं नाही मिळत?
नाही, ती नाही.
अच्छा अच्छा अच्छा. बरं, तुमच्या जीवनामध्ये असा रात्री बेरात्री असा प्रसंग आला का एखादा, की भयान प्रसंग आला की बाबा की अं, तुम्हाला कोणी काय अडवलंय, चोरट्यांनी अडवलंय?
एकदा काय आम्ही दोघं चाललो होतो बारा वाजता.
कोण कोण दोघं?
ते सुद्या आणि तो गोंधळ बोळा कुठं कुठं मळाला, तिथून बारा वाजता कारल्याच्या मळ्यात यायचं आम्हाला जागायला.
हां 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 हां
आम्ही दोघंच ड्युटी खांद्यावर धरली, चाललो उजाडा उजाड्याने उजाड्या उजाड्याने.
बर. बर.
आणि त्या ख डोंगर आहे खंडोबाचा, त्या डोंगरापाशी आलो तर जरा मनाला भ्या वाटलं.
हां हां
त्या खंडोबापाशी एक हिवऱ्याचं झाड होतं, त्या हिवऱ्याच्या झाडाखाली आम्ही गेलो.
बर. हां
मग तिथून पुढं कारल्याची वस्ती जवळच राहिली.
हम्म.
म्हणलं चला आता खाली. तेवढा प्रसंग आला मला,
अच्छा
बाकीचं नाही.
अच्छा अच्छा. म्हणजे तुमच्या काळामध्ये पाऊस पाणी ही मुबलक होतं
नाही, त्या पावसाला आम्ही रानांनी पाणी प्यायचो, उपाळलेलं पाणी
आणि लोक तुम्हाला भरभरून द्यायचे.
कमीच नव्हतं.
अच्छा.
मागायला गेलो तर जोडे दोनदा टेकावं लागत होती.
म्हणजे एवढं आदर होता.
आदर होता. आता आदर राहिला नाही.
हे लोक कलावंत भैरू नाही गेणु भैरू धुमाळ, आता ह्यांचं वय अगदी शंभरीच्या आसपास आलेलं आहे आणि ह्यांची योगायोगाने माझ्या घरी आले, ह्यांची मुलाखत मला घेण्याचा योग आला.
धुळा.
तर ह्यांच्याकडून काही काही जुन्या ह्यांच्याबरोबरही माझं बालपण ह्यांच्याबरोबर केलं, कारण का आमचे वडील चुलते अ, दहीगावचे किरणाना यांच्याबरोबर मी लहानपणापासून फिरत असल्यामुळं त्यांचं समजा जीवनचरित्र मला चांगल्या प प्रकारे माहिती आहे. तर एवढं बोलून मी माझी मुलाखत संपवतो. जय हिंद.